बातमी क्रिकेट विश्वातील. महिला वन डे विश्वकप दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या उपांत्य फेरीच्या अत्यंत रोमहर्षक आणि महत्त्वाचा सामना भारत आणि न्यूझीलंड यांच्यात पार पडला. या सामन्यात भारताने प्रथम फलंदाजी करताना एकोणपन्नास षटकात तीन गडी गमावून तीनशे चाळीस धावा केल्या, पण पावसाच्या व्यत्ययामुळे षटकं कमी करण्यात आली. डकवर्थ लुईस नियमानुसार न्यूझीलंडसमोर चव्वेचाळीस षटकात तीनशे पंचवीस धावांचं सुधारित आव्हान ठेवण्यात आलं. या धावांचा पाठलाग करताना न्यूझीलंडने शेवटपर्यंत झुंज दिली, पण धावांचं अंतर खूपच जास्त असल्याने न्यूझीलंडचा पराभव निश्चित होत गेला. न्यूझीलंडचा संघ आठ विकेट गमावून दोनशे एकाहत्तर धावा करू शकला. त्याआधी भारतीय फलंदाजांनी कमालीची फटकेबाजी केली. पी रावल आणि स्मृती मानधनाने जबरदस्त शतके लगावली. त्यामुळे भारताने हा सामना त्रेपन्न धावांनी जिंकला. या विजयासह भारताने उपांत्य फेरी गाठली आहे. मात्र न्यूझीलंड आणि श्रीलंकेने विरोधी संघावर चमत्कारिक विजय मिळवला तरच भारत सेमीफायनलमधून बाहेर पडेल, नाहीतर भारतीय संघाचे उपांत्य फेरीचे तिकीट पक्के मानले जात आहे. ही आताची मोठी बातमी.